नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कुक्कुटपालन योजना म्हणजे सुरू झालेली आहे, जी महाराष्ट्रामध्ये त्याचप्रमाणे आता राज्यातील नागरिकांना या योजनेचा लाभ इथे मिळणार आहे. म्हणजेच की तुम्हाला इथं ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये नागरिकांना कुक्कुटपालनासाठी जे काही आर्थिक मदत केली जाते त्यामध्ये 1,06,000 पर्यंत अनुदान म्हणजे तुमच्या खात्यांमध्ये जमा केलं जातं. यामध्ये कोण पात्र, ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने किंवा ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा आपण हे कागदपत्र असतील, कोणते कागदपत्र असणार या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तुम्ही त्याआधी जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. सर्वप्रथम आता यासाठी आवश्यक कागदपत्रे बघणार आहोत आपण की सर्वप्रथम तुम्हाला आता आधार कार्ड लागणार आहे. म्हणजेच की आधार कार्ड नंतर तुम्हाला रेशन कार्ड, मतदान कार्ड, रहिवासी दाखला, जमिनीचा 7/12 व 8 हो तुम्ही डिजिटल दिला तरी चालेल. पासपोर्ट फोटो तुम्हाला इथे लागणार आहे. बँकेचं पासबुक, ज्या बँक पासबुकला DBT link आहे म्हणजेच की तुमची बँक ॲक्टिव्ह आहे त्याला आधार कार्ड लिंक आहे असे बँक पासबुक द्या. मोबाईल नंबर द्या, ईमेल ID घ्या, शपथपत्र तर यांची लिंकसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. त्याचप्रमाणे प्रशिक्षण प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. शपथपत्र तर इथून सर्व डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थितपणे चेक करून घ्या आणि चेक करून केल्यानंतर जी योजना आहे आता पशुसंवर्धन विभागाद्वारे योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे. तर योजनेअंतर्गत अंमलबजावणी अधिकारी जिल्हा, पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा किंवा जिल्हा हे राहतील. त्याचप्रमाणे स्वतःच्या व्यवसाय स्वप्न बघणाऱ्यांसाठी, नागरिकांसाठी ही खूप अशी महत्त्वाची न्यूज आहे. म्हणजेच की आता खात्यांमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर केला जाणार आहे. याची पद्धत आहे की योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया अगदी सोपी ठेवण्यात आलेली आहे. जर तुमच्या खात्यांमध्ये जे काही पैसे आहे ते थेट DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यांमध्ये जी काही अनुदानाची राशी आहे तुमच्या खात्यांमध्ये डायरेक्ट जमा केल्या जाणार आहे. अशा प्रकारचा जे काही इंटरफेस तुम्हाला बघायला मिळणार आहे, म्हणजे की स्वतःची भाडेतोट घेतणारी इथं जमीन दिसेल. त्यानंतर तुम्हाला कशा स्वरूपात 2 लाख रुपये लाभार्थी शासन जी काही दाखवल्याप्रमाणे तुम्हाला स्क्रीनशॉट, त्यानंतर म्हणजेच की 25,000 रुपये उपकरणे पाण्यासाठी, भांडीसाठी, बनवण्यासाठी इत्यादी तुम्हाला दाखवलेले आहेत की म्हणजेच की 2,25,000 रुपये एकूण टोटल तुम्हाला रक्कम तुमच्या खात्यांमध्ये DBTच्या माध्यमातून जी रक्कम आहे ती तिथं जमा केल्या जाणार आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट इथून चेक करून घ्यायची आहे की व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित बघितलेले आहे. म्हणजे दाखवल्याप्रमाणे 3,000 इथे 4200 रुपये, तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा चेक करून घेऊ शकता. वाहतूक खर्च, औषधी खर्च, टोटल तुम्हाला कॅल्क्युलेशन इथं बघायला मिळणार आहे की अशा पद्धतीने कॅल्क्युलेशन राज्यातील बेरोजगार कमी होईल. त्याचप्रमाणे योजनेचा जे काही मेन उद्दिष्ट आहे तो राज्यात म्हणजे रोजगारांची नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी मदत होणार आहे. पशुपालनाला चालना मिळेल. राज्यातील जे व्यक्ती स्वतः एखादा उद्योगधंदा सुरू करण्याचे इच्छुक आहे तर त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची म्हणजे न्यू योजना आहे. कुक्कुटपालन हा व्यवसाय लाखो इथे रुपये इथे इन्कम करून करू शकता. जे काही अटी शर्ती आहे फक्त महाराष्ट्रातील राज्यातील नागरिक योजनेसाठी पात्र राहणार आहे. महाराष्ट्र राज्यातील बाहेरील नागरिकांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही आहे. त्यानंतर एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या ठिकाणी योजनेचा लाभ दिला जाणार आहे. लाभार्थी निवडताना 30% महिला लाभार्थी यामध्ये निवडण्यास प्राधान्य देईल. महिला जर असेल तर सर्वप्रथम प्राधान्य देणार आहे. योजना सुरू झाल्यापासून अर्ज स्वीकारण्यापर्यंत 30 ते 45 दिवसात मुदत देईल व त्यानंतर अर्ज स्वीकारता येणार आहे. सर्वांची नोंद घेण्यासाठी अर्ज कुठे करायचा, अर्जदाराला क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात म्हणजेच की पशुसंवर्धन विभागात जाऊन तुम्हाला कुक्कुटपालन योजनेचा अर्ज द्यावा लागणार आहे. तुम्हाला तिथे अर्ज करता तुमच्या क्षेत्रातील कार्यालयामध्ये जाऊन पशुसंवर्धन विभागामध्ये जायचं आहे. कुक्कुटपालन यासाठी अर्ज तुम्हाला तिथून करायचा आहे. अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती, त्याचप्रमाणे जी काही तुम्हाला वरती दाखवल्याप्रमाणे कागदपत्र तुम्हाला त्यावेळेस जोडायचे आहे. अर्ज भरून झाल्यानंतर सबमिट करायचा आहे. म्हणजे की सबमिट करताना तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स वगैरे जे डॉक्युमेंट आधी बोललेले आहे ते सगळे डॉक्युमेंट तुम्ही याच्यासोबत जोडून घेऊ शकता. तो व पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र एवढे डॉक्युमेंट तुम्हाला जोडून तर हे जे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक SMS येईल. तो सर्व कंप्लीट प्रोसेस झाल्यानंतर तुमच्या खात्यांमध्ये याचे जे काही पैसे येतील ते तिथे जमा केले जाणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.